कोल्हापूर लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून आपलीच उमेदवारी निश्चित आहे, असा विश्वास खासदार संजय मंडलिक यांनी आज कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना व्यक्त केला. गेल्या काही दिवसांपासून आपल्या उमेदवारी संबंधी नकारात्मक आणि विरोधी प्रचार करणाऱ्या सडक्या मेंदूचा शोध आपण लोकसभा निवडणुकीनंतर घेणार आहे, असंही खासदार मंडलिक यांनी सांगितलंय. महाविकास आघाडीप्रमाणेच महायुतीच्या लोकसभा उमेदवारांच्या यादीचा घोळ अजूनही सुरूच आहे. काँग्रेस पक्षानं दोन याद्या जाहीर केल्यात, तर भाजपची एक यादी जाहीर झाली आहे. राज्यात शिंदे अजित पवार गटाचं एकही नाव अजून निश्चित झालेलं नाही. तरीही कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून खासदार संजय मंडलिक आणि हातकणंगले मतदारसंघातून खासदार धैर्यशील माने यांनी प्रचाराला प्रारंभ केलाय. दरम्यान खासदार संजय मंडलिक यांचा पत्ता कट होऊन त्यांच्या जागी समरजितसिंह घाटगे यांना भाजपच्या वतीनं निवडणूक रिंगणात उतरवलं जाणार असल्याच्या बातम्या गेल्या पंधरा दिवसांपासून वृत्तपत्रात झळकत आहेत. यातून अस्वस्थ झालेल्या खासदार संजय मंडलिक यांनी तातडीनं मुंबई दौरा करून नेत्यांशी चर्चा केली आणि आपल्या मनातील शंका बोलून दाखवली. मुंबईहून खासदार मंडलिक आज कोल्हापुरात दाखल झाले, त्यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यामध्ये महायुतीकडून कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून आपली उमेदवारी निश्चित असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं.
आचारसंहिता लागणार आहे, विकास कामाच्या उद्घाटनाला अवधी कमी आहे आणि अशा वेळी उमेदवारीच्या च- चर्चेमध्ये तुम्ही गुंतू नका. उमेदवार हा माझा शब्द आहे, उमेदवार हा माझा शब्द आहे आणि मी तो पूर्ण करेन, तुम्ही आपल्या मतदारसंघामध्ये जावा असं त्यांनी सूचना दिल्या. मागच्या वेळी मला दोन लाख सत्तर दोन लाख सत्तर हजार मतांचं लीड होतं. मी शाहू महाराजांना विरोधक म्हणून बोलत नाही, तर माझ्या युतीच्या मध्ये जे सगळे जे प्रमुख नेते आहेत त्यांच्या आणि त्यांच्या पक्षा पक्षाच्या ताकदीवर मी सांगतोय की मागच्या वेळी माझं दोन लाख सत्तर हजार लीड होतं, ह्यावेळी तीन लाखाच्या पुढे जाईल असा माझा ठाम विश्वास आहे. मी उमेदवार असणार म्हणजे रिंगणातच आहे, महायुतीचा उमेदवार आहे, एवढी मोठी संधी कोण सोडेल, त्यामुळे मी उमेदवारच आहे, त्यामुळे माझी रिंगणातच आहे.
उमेदवारी संबंधी उलटसुलट चर्चा सुरू झाल्यानंतर खासदार संजय मंडलिक यांनी चार दिवसांपूर्वी कोल्हापूर दौऱ्यावर आलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी विमानतळावर स्वतंत्र चर्चा केली होती. शिंदे गटात सहभागी झालेल्या ठाकरे गटाच्या सर्वच तेरा खासदारांना केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासह सर्व नेत्यांनी उमेदवारी संबंधी शब्द दिलाय, असा खुलासाही खासदार संजय मंडलिक यांनी केलाय.
मी मगाशी सांगितलं अकरा खासदार गेले त्यामध्ये मी नव्हतो. बारावा ज्यावेळी खासदार मी गेलो त्यावेळी मी जर गेलो नसतो तर घटनात्मकरित्या अकरा लोकांची आघाडी टिकली नसती. बारावा खासदार मी जाणं गरजेचं होतं. त्यावेळी त्यांना आम्हाला सांगितलं होतं तुम्ही आमच्याबरोबर आला तर विकासासाठी भरभरून निधी देईन आणि आज मला आनंद वाटतो भरभरून निधी त्यांनी दिला. आणि त्याचबरोबर त्यांचा शब्द होता जे खासदार आम्हाला पाठिंबा देतील ते आमचे उमेदवार असतील आणि त्यांना निवडून आणण्याची जबाबदारीसुद्धा आमची असेल, असं एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अमितभाई शहांनी सांगितलं शहांनी सांगितलं सांगितलं होतं.
महाविकास आघाडीचे संभाव्य उमेदवार श्रीमंत शाहू महाराज यांचं आपल्याला आव्हान वाटत नाही. स्वतः शाहू महाराज यांनी आपण निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं कधीही जाहीर केलेलं नाही. निवडणूक रिंगणात उतरण्याचा ज्यावेळी आपला निर्णय होईल त्याची पहिली बातमी ते आपल्याला देणार आहेत, असंही खासदार मंडलिक यांनी सांगितलं. आपल्या उमेदवारीबद्दल नकारात्मक आणि विरोधी प्रचार करणाऱ्या सडक्या मेंदूचा शोध निवडणुकीनंतर घेऊ, असंही खासदार मंडलिक यांनी स्पष्ट केलंय.
कोण तर कुचका मेंदू आहे, त्याचा मी शोध घेतोय आणि तो शोध काय मला लगेच लागेल असं वाटत नाही. कदाचित निवडणुकीनंतर तो शोध लागेल.
समरजितसिंह घाटगे यांच्या संभाव्य उमेदवारी संबंधी थेट भाष्य करण्याचं खासदार मंडलिक यांनी टाळलं. यावेळी सत्यजित कदम, प्राध्यापक सुरेश कुराडे, पी जी शिंदे, बाबासाहेब शिंदे, सरदार पाटील, संग्राम सावंत यांच्यासह प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.